Good evening friends. आपले मुलं मुली जर इयत्ता पहिली तर आठवीच्या वर्गात शिकत असतील तर त्यांचा वाचन सराव सुधारण्यासाठी किंवा त्यांचं वाचन चांगलं करता यावं त्यासाठी इंग्रजीमध्ये असे शब्द आपल्या पाल्याला, मुलामुलींना किंवा विद्यार्थ्यांना देणे आवश्यक आहे. बघा, अशा सोप्या शब्दापासूनच विद्यार्थी अतिशय सुंदर अशी इंग्रजी वाचू शकतात. बघा, मी काही शब्द वाचण्याचा प्रयत्न करत आहे. Cut, but, pen, hen, car, jar, pin, tin, and, band, sing, ring, duck, luck, cold, gold, hill, mill, cock, lock, back, sack, part, cart, food, wood, rest, best, rice, nice, boy, toy, cap, map, cot, hot, cut, hut, net, pet, can, man, mag, jug, hen, pen, now, cow, big, pig, pay, way, cat, mat, cake, take, ball, tall, tree, free, moon, soon, class, grass, pass, mass, aim, claim, knee, see, free, three, pin, skin, bloom, room, play, pray. हे सर्व शब्द पहिल्या रोमधील वाचल्यानंतर आपल्याला एक गोष्ट आवर्जून लक्षात येते की हे सगळे शब्द रायमिंग वर्ड्स आहेत. आता नेमकं रायमिंग वर्ड्स म्हणजे काय, की ज्या शब्दांचा शेवट सारख्या ध्वनीने होतो, सारख्या आवाजाने होतो, त्याला रायमिंग वर्ड्स असे म्हणतात. आता पहिला शब्द आहे कट, त्याच्या जोडीला आहे बट. मग कट शब्दाची सुरुवात टने झालेली आहे, म्हणजे टीने झालेली आहे आणि बट शब्दाची शेवट, सॉरी, कट शब्दाचा शेवट टीने झालेला आहे आणि बट शब्दाचा शेवट देखील टीने झालेला आहे. दुसऱ्या शब्दाचा शेवट पेनमध्ये नने झालेला आहे आणि हेन या शब्दाचा शेवट देखील न ने झालेला आहे. मग जेव्हा शब्दांचा शेवट हा सारख्या ध्वनीने होतो, सारख्या आवाजाने होतो, सारख्या उच्चाराने होतो, अशा सर्व शब्दांना रायमिंग वर्ड्स असे म्हणतात. मराठीमध्ये यमक जुळणारे शब्द. दुसरा रो बघा. Hill, will, sing, king, name, game, toes, goes, duck, luck, gold, fold, book, took, wake, make, park, dark, boat, coat, back, pack, cock, lock, kick, sick, out, shout, slow, glow, said, paid, feed, seed, tell, pale, rose, nose, right, night, hard, card, wind, find, down, town, catch, match, round, sound, dream, cream, crown, brown, sorry, lorry, monkey, donkey, road, load, life, wife, town, crown, noun, brown, went, spend, waste, rest, melt, belt, rice, price, nice, slice, set आणि वेट. म्हणजे अशा शब्दांचं वाचन करत असताना students can improve their pronunciation, students can improve their reading skill. म्हणजे विद्यार्थी, पाल्य, मुलं, मुली हे त्यांचे वाचन कौशल्य सुधारू शकतात आणि they can get confidence, they can get confidence that they are able to read English. म्हणजे त्यांना आत्मविश्वास येईल की आम्ही इंग्रजी वाचू शकतो. बघा, meet, sweet, call, fall, fox, box, task, mask, suit, but, dove, love, loss, toss, day, way, say, may, sad, mad, add, had, sky, cry, age, stage, dirty, 30, air, chair, draw, law, care, share, drop, crop, part, start, shop, top, heart, chart, each, beach, bag, tag, reach, teach, bell, well, face, race, sell, tell, learn, turn, force, source, tall, wall, get, rate, can, fan, white, bright, round, found, me, bee, place, lace, fair, rare, stage, wage, part आणि स्टार्ट. म्हणजे you will have thousand of word to make practice. आपल्याला सराव करण्यासाठी हजारो शब्द आहेत. आता शेवटच्या रोमधील कोणते शब्द आहेत बघूयात, जेणेकरून आपल्याला नवनवीन शब्द माहिती होतील. म्हणजे या ठिकाणी फक्त आपलं शब्दांसाठी रीडिंग स्किल हे इम्प्रूव्ह होणार नसून we will come to know about new words and meanings. आपण नवीन शब्द आणि नवीन अर्थ देखील आपल्याला माहिती होणार आहेत. Best, test, money, honey, nest, chest, cat, rat, game, same, sat, bat, came, name, mat, fat, get, late, gift, lift, car, far, god, odd, told, cold, child, wild, one, done, cook, book, took, look, clear, dear, cut, hut, fear, near, jump, pump, life, wife, kind, find, past, last, lock, stock, block, rock, kite, bite, cave, gave, save, wave, hot, not, cot, got, rain, train, phone, cone, new, few, hard, guard, south, mouth, clip, slip, flat, chat, test, nest. तर बघा, अशा शब्दांना पाहिल्यानंतर, अशा शब्दांचे निरीक्षण किंवा अभ्यास केल्यानंतर आपल्याला कोणत्या शब्दाचा उच्चार कसा करायचा, त्या शब्दांमधील कोणत्या अक्षराचा उच्चार कसा करायचा हे देखील आपल्याला कळतं. त्यानंतर आपल्याला नवनवीन शब्द माहिती होतात. तर अशा प्रकारे आपल्या विद्यार्थ्यांचं, पाल्यांचं, मुलामुलींचं जर आपल्याला रीडिंग स्किल इम्प्रूव्ह करायचं असेल, त्यांना सोपे आणि त्याच्यापेक्षा थोड्या काठिण्य पातळीचे शब्द वाचता यावेत असं जर आपल्याला वाटत असेल, तर अशा प्रकारचे व्हिडिओ किंवा अशा प्रकारचे शब्द, अशा प्रकारच्या शब्दांचं वाचन घेणं, this is very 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 mandatory. ही गोष्ट खूप अनिवार्य आहे. व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन अपलोड होणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन सर्वात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. Thank you very much. धन्यवाद.